नमस्कार मित्रांनो, कार्यानुभवच्या तासिकेमध्ये आम्ही नेहमीच वर्गामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम घेत असतो. आज विद्यार्थिनींचा आग्रह होता की आपण ग्राउंडवर जाऊन वेगळ्या प्रकारचा खेळ घेऊयात. विद्यार्थिनींच्या आग्रहास्तव आम्ही ग्राउंडवर जाऊन एक छानसा खेळ घेतलेला आहे. तो खेळ तुम्हाला कसा वाटला आणि त्या खेळामध्ये कोणता संघ विजयी झाला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, आजच्या खेळामध्ये आपण वर्गातील विद्यार्थिनींची दोन संघामध्ये विभागणी केलेली आहे. संघ ए आणि संघ बी हे दोन्ही संघ उत्कृष्ट खेळलेले आहेत. कोणता संघ जिंकला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक जरूर करा.
One two three start. Fast घ्या, फास्ट घ्या. चला, कोण जिंकलेला आहे? लिपने जिंकलेली आहे, तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. चला, कोण जिंकलेला आहे? गौरीसाठी एकदा जोरदार टाळ्या. हात वर कर. ओके, दिव्या आणि श्रुती दोघींनाही ऑल the best. सुरू करायचंय. One two three start. अटी तटी आहे दोघींची पण. चला, कोण जिंकलेला आहे? दिव्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. चला नेक्स्ट. चला सुरू करायचंय. इकडच्या संघामध्ये कोण आहे? राधिका. आणि या संघामध्ये धनश्री. राधिका आणि धनश्री दोघींनाही ऑल the best. सुरू करायचंय. One two three start.
एकदा दोघींसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. राधिका आणि धनश्री दोघीही जिंकलेल्या आहेत. One two three start. चला, कोण जिंकलेला आहे? गोडके. गोडके दिव्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. चला पहा, आता या ठिकाणी आहे अनुष्का आणि या ठिकाणी आहे श्रावणी. दोन्ही संघाचे जे तीन तीन गुण आहेत. आता हा तुमचा निर्णायक सामना आहे, याच्यावरून कोणता संघ जिंकेल हे ठरणार आहे. तर तुमच्या दोन्हीही संघांना ऑल the best. सुरू करायचंय? ऑल the best. चांगलं खेळा, तुमच्या संघांना जिंकून द्या. One two three start. चला फास्ट घ्या, फास्ट फास्ट. चला, कुणाचा संघ जिंकला? चला, श्रावणीचा संघ जिंकलेला आहे. खूप खूप अभिनंदन. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. चला, तुम्हीही छान खेळलात, तुमचंही खूप खूप अभिनंदन.
मित्रांनो, लहान मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी खेळ हा त्यांच्या शालेय जीवनाचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. म्हणून शाळांमध्ये खेळांना महत्त्व देणे आवश्यक आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.